आज या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांच्या भूमीमध्ये नाशिकमध्ये नारी शक्तीचा जागर करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. आणि ही केवळ श्रीरामांची भूमी नाही आहे, ही सीता मातेची देखील भूमी आहे. या सीता मातेच्या भूमीमध्ये तमाम नारी शक्तीला मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि अभिवादन करतो. मुख्यमंत्री महोदयांनी ही जी स्त्री सशक्तीकरण, मातृशक्ती सशक्तीकरण योजना सुरू केली, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपल्याला कल्पना आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात, दोन हजार सत्तेचाळीसचा आपल्याला विकसित भारत जर तयार करायचा असेल तर तो आपण तेव्हाच तयार करू शकू ज्यावेळी लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या आमच्या माता भगिनी या समाजाच्या केंद्रस्थानी येतील. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं.